आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. महाराष्ट्र शासन ग्रामीण रुग्णालय हातकणंगले येथे आज रुग्णालयाचे प्रमुख वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जाधव सर यांची भेट घेऊन रुग्णालयामार्फत लोकांना कोणकोणत्या आरोग्य सुविधा सेवा पुरवल्या जातात याची माहिती घेण्यात आली. यामध्ये डॉक्टर जाधव सर यांनी स्त्रियांना गर्भधारणेपासून बाळंतपणापर्यंत मिळणाऱ्या सेवांची माहिती, महात्मा फुले जनआरोग्य अंतर्गत अपेंडिक्स, हार्निया, भगिंदर, दुर्बिणीने पिशवी काढणे, हायड्रोसील यासारखे उपचार मोफत होतात याची माहिती दिली. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी योगेश सनदी.
आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सुरुवातीपासून तर आपल्याला माहिती आहे की डिलिव्हरीच्या सगळ्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये सिझेरियन सेक्शन जे आहे आपण म्हणजे पोटावरून बाळची डिलिव्हरी करण्याचं जे काही ऑपरेशन आहे ते ऑपरेशन आपल्या इथं फ्री ऑफ कॉस्ट होतं आहे. मागच्या वर्षी आम्ही जवळपास एक साठ पेशंटची सिझेरियन प्रसूती आपल्या इथे केलेली आहे. त्याचबरोबर नॉर्मल डिलिव्हरी देखील आपल्याकडे होतात आणि सध्या महात्मा ज्योतिबा फुले योजना देखील आपल्या ग्रामीण रुग्णालयाला सध्या मंजूर झालेली आहे आणि ह्या योजनेअंतर्गत आपल्याकडे आपण दुर्बिणीनं पिशवी काढायचे ऑपरेशन्स, त्याचबरोबर दुर्बिणीनं अपेंडिक्सचे ऑपरेशन्स असतील किंवा हर्निया म्हणतो आपण, हर्निया, हायड्रोसिल किंवा भगेंद्र किंवा ह्युमराईड्स हे ऑपरेशन देखील आपल्याकडं आपण आता जन M J P G Y म्हणा किंवा महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना याच्यामधून फ्री ऑफ कॉस्ट करतो आहे. तर माझं सर्वांना आव्हान असं राहील की आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये हे जे काही ऑपरेशन्स आम्ही करतो आहे, पिशवी काढायचे ऑपरेशन असू दे किंवा सिझेरियन सेक्शन ऑपरेशन असू दे, बघा बाहेर आपण हे ऑपरेशन करायला गेलो तर नाही म्हटलं तरी आपल्याला कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये खर्च होतात विनाकारण. आपल्या इथं आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये ही सुविधा आपण फ्री ऑफ कॉस्ट देतो आहे. पेशंटला कुठल्याही पद्धतीचा याच्यामध्ये आर्थिक भुन भुर्दंड सोसावा लागत नाही. आणि त्याचबरोबर आता बाकीचे जे काही मी ऑपरेशन बोललो की ज्यामध्ये पिशवी काढणे असू दे, हर्निया असू दे, अपेंडिक्स असू दे, हे सगळे ऑपरेशन देखील आपल्याकडं आपण आता M J P G Y योजनेमधून करतो आहे. तेव्हा आपण सर्वांचं सहकार्य आम्हाला असावं. आपल्या शेजारी असे काही पेशंट असतील तर त्यांना नक्कीच आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सकाळची आपण त्यासाठी एक वार ठेवला आहे की समजा एखाद्या पेशंटला ऑपरेशन सांगितलं असेल तर त्यांनी सोमवारी आपल्या इथं सकाळी एक नऊ ते बारा या दरम्यान आपले रिपोर्ट्स घेऊन या ठिकाणी दाखवावं, जेणेकरून त्यांच्या रिपोर्ट्सचं स्क्रीनिंग होऊन आपण त्यांचे फिटनेस वगैरे करून घेऊ आणि ह्या योजनेमधनं त्यांचं ऑपरेशन आपल्या इथं फ्री ऑफ कॉस्ट करून देण्याचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.